कशाचा प्रयोग काय करत आहात तुम्ही क्राफ्टमध्ये?
आम्ही पेपराचे पानं घेतले आणि 8 दिवस पाण्यात ठेवले आणि ते सडले ना, आम्ही त्याला ब्रशनं पॉलिश केलं, तर ते असे छान आकार बनले आणि
अच्छा, जाळीदार पानं तयार केले. आता काय करत आहात तुम्ही नेमक्या? ड्रॉइंग करणार आहे. पहिल्यांदा काय करायचं? कलरिंग करत आहात. अच्छा, करून दाखवा. करा बरं एका पानाला छानपैकी. येतं का तुम्हाला तर? कोणता रंग वापरलायस तू? व्हाईट कलर वापरलेला आहे. छान छान. पानावरती
हे चित्र काढलेलं आहे मी.
चित्र काढत आहेस पानावरती. छान, वाव. चल काढ, नारळाची झाडं काढा. छान. म्हणजे निळा रंग तू समुद्राचं पाणी म्हणून वापरलायस की काय? अच्छा, वा, व्हेरी गुड. चला, अजून काढून दाखवू शकतो का एक झाड? चल काढ इकडून. छान छान. रंग घे, रंग. असंच जर आपण टाकाऊतून काही नवीन नवीन टिकाऊ तयार केलं तर आपला छंद पण होतो, उन्हाळ्यामध्ये आपला वेळ पण जातो आणि चित्रकलेची आवड ही सर्व आपल्यामध्ये निर्माण होते. बघा बरं, किती छान वाटत आहे. दिसत आहे? Good, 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 very good.